seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. गुजरातवरील डीप डिप्रेशन अजूनही अस्तित्वात असल्यामुळे आणि त्याचा बाहेरचा घेर जवळपास मुंबईसह कोकण किनारपट्टीच्या आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात असल्यामुळे अधूनमधून हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगाव, पालघर, ठाणे, मुंबईपर्यंत होताना आज दिसलेले आहेत. त्याचं प्रमाण दुपारनंतर मात्र कमी झालंय. गुजरातवरील डीप डिप्रेशन पुढे सरकत असतानाच पुन्हा एकदा बंगालच्या उपसागरात नव्याने कमी दाब तयार होण्याची शक्यता आहे, ज्याचा महाराष्ट्रावर परिणाम होईल असे बरेच मॉडेल दाखवत आहेत. प्रत्यक्षात काय होईल ते आपण बघणार आहोत. आणि आपण आज जर महाराष्ट्रामधील परिस्थिती बघितली तर अकोला आणि बुलढाण्याच्या काही भागामध्ये आज थोडी पावसाळी परिस्थिती निर्माण झालेली होती. जी एफ एस मॉडेलनुसार आपण पुढील तीन दिवसाचा अंदाज बघणार आहोत. उद्या विदर्भामध्ये विरळ पावसाची शक्यता आहे, ढगाळ परिस्थिती असेल. दक्षिण कोकणात पावसाळी परिस्थिती असेल, परंतु कोकण, उत्तर महाराष्ट्रातला पावसाचा जोर आता उद्या पूर्णतः कमी होण्याची शक्यता आहे. तीस तारखेला पूर्व विदर्भातून पावसाला सुरुवात होऊ शकते. एकतीस तारखेला पूर्व मराठवाडा, विदर्भ असं पावसाळी वातावरण निर्माण होऊ शकतं. एकोणतीस तारखेची परिस्थिती आपण बघतो. कोकण आणि पूर्व विदर्भात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. हे वातावरण थोडं तीस तारखेला वाढू शकतं. विदर्भ, मराठवाडा आणि कोकणात पावसाला सुरुवात होऊ शकते एकतीस तारखेला. स्कायमेटचा अंदाज जो महाराष्ट्रात कमी दाब येण्याचा आहे तो अद्याप कायम आहे. त्यामुळे एक तारखेला महाराष्ट्रात कमी दाब येईल हे स्कायमेटचं मत अजून कायम आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलच्या अंदाजानुसार विशाखापट्टणमजवळ नवीन कमी दाबास अनुकूल वातावरण तयार होऊ लागलं आहे. गुजरातवरील डिप्रेशन थोडं कमजोर होऊन आता पाकिस्तानच्या दिशेने पुढे सरकतंय. कोकण किनारपट्टीत हलक्या सरी अजूनही होत आहेत. पूर्व विदर्भात देखील सरींना अनुकूल वातावरण आता तयार होऊ लागलंय. उद्याची परिस्थिती आपण बघतो. तीस तारखेला महाराष्ट्रामध्ये मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ असं विरळ पावसाला सुरुवात देखील होऊ शकते. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलवर आपला अधिक विश्वास आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. एकतीस तारखेलाच या मॉडेलचा प्रभाव हा महाराष्ट्राच्या काही भागात सुरू होणार आहे. यामध्ये मराठवाड्याचा दक्षिणी भाग, विदर्भाचा पूर्व दक्षिण भाग या ठिकाणी याला प्रत्यक्ष पावसाला सुरुवात होणार आहे.
आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये सविस्तर अंदाज बघत असतो. आता केवळ अपडेट म्हणून आपण एक तारखेपर्यंत पुढे सरकतो आहोत. संपूर्ण विदर्भ, संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण उत्तर महाराष्ट्रामध्ये या कमी दाबाचा तीव्र प्रभाव जाणवण्याची शक्यता असून महाराष्ट्रात मुसळधार ते अतिमुसळधार, काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस पडण्याची शक्यता कायम आहे. ई सी एम डब्ल्यूच्या ए I F S मॉडेलच्या नुसार आपण थोडा अंदाज घेणार आहोत की हे कमी दाब तयार होणार का आणि तो महाराष्ट्रावर येणार का, याचे आपण एक अपडेट घेणार आहोत. आपण साधारण बघतो आहोत की तीस तारखेला हे विशाखापट्टणम भुवनेश्वरच्या दरम्यान तयार होऊ शकतं आणि भूभागावर देखील सरकण्याची शक्यता एक तारखेला आहे. प्रत्यक्ष महाराष्ट्रावर त्याचा परिणाम एक तारखेलाच आहे. दोन तारखेला देखील त्याचा प्रभाव महाराष्ट्रात राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्रात याचा प्रभाव पडणार हे जवळपास निश्चित झालं आहे. त्यामुळे किती प्रमाणात त्याची तीव्रता राहील यावर सर्व बाबी अवलंबून असतील. गेल्या आठवड्यामध्ये पावसाची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये काय राहिली या संदर्भात हवामान खात्याने दिलेला अंदाज आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. ठाणे जिल्हा सोडता बहुतांश उत्तर महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, संपूर्ण कोकण, पश्चिम महाराष्ट्रात देखील सोलापूर आणि धाराशिव वगळता सर्व जिल्ह्यांमध्ये सरासरीपेक्षा खूप जास्त पाऊस पडलेला आहे. बीड आणि लातूरमध्ये सरासरी एवढा पाऊस आहे, तर सामान्य पाऊस हा सोलापूर, धाराशिव, परभणी, नांदेड, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये पडलेला आहे. पुन्हा एकदा नागपूर आणि गोंदियामध्ये या आठवड्यात पावसाची तीव्रता कमी होती. हिंगोलीचा परिस्थिती या आठवड्यापासून सुधारण्यास सुरुवात झाली आहे. आता अठ्ठावीस तारखेपर्यंत म्हणजे एक जूनपासून तर अठ्ठावीस ऑगस्टपर्यंत जर आपण संपूर्ण महाराष्ट्राचा नकाशा बघितला तर सरासरीपेक्षा जास्त पाऊस हा अहिल्यानगर, पुणे आणि सांगली जिल्ह्यात नोंदला गेला आहे. बाकी बहुतांश जिल्ह्यात सामान्य पाऊस आहे. गेल्या आठवड्यापासून हिंगोलीची परिस्थिती जरी सुधारत असली तरी संपूर्ण मान्सूनच्या कालावधीमध्ये हिंगोलीची पावसाची सरासरी ही कमीच आहे. मात्र एकूण सरासरीमध्ये वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्येही समाधानकारक पाऊस आहे. बुलढाणा, जालना, उत्तर महाराष्ट्रातही समाधानकारक पाऊस आहे. नाशिकमध्ये बरीच पावसाची घट होती, ती आता कमी झाली आहे. मात्र आता घट दिसते ती ठाणे, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, वाशिम, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यात थोडं पावसाचं प्रमाण कमी राहिलेलं आहे. आणि या विभागातील शेतकऱ्यांची तक्रार आहे की आमच्याकडे अजून विहिरींना पाणी नाही. तर असे काही विभाग सुटलेले आहेत, तर त्या विभागांची त्या विभागांची गरज आपल्याला साधारणपणे पुढील पावसामध्ये म्हणजे सप्टेंबरमध्ये पडणाऱ्या पावसामध्ये पूर्ण होईल. गुजरातवरील पावसाळी क्षेत्र आता बऱ्यापैकी गुजरातच्याही पुढे सरकण्याच्या स्थितीमध्ये आहे. विशाखापट्टणम मात्र विशाखापट्टणमवर मात्र नवीन कमी दाबाचे संकेत येऊ लागले आहेत. आपण पुढील तीन चार दिवसासाठी ही जर धावती या मॉडेलला आपण जर दोन तीन दिवसासाठी पुढे निरीक्षण केलं तर गुजरातवरील पावसाळी क्षेत्र एकोणतीस तारखेलाही अस्तित्वात आहे. ते अस्तित्वात असल्यामुळे कोकण किनारपट्टीला थोडं पावसाळी वातावरण अधूनमधून राहू शकतं. नवीन कमी दाब तीस तारखेला विशाखापट्टणमच्या दरम्यान आकार घेण्याची शक्यता आहे. तो जसा भूभागावर येईल तसं त्याची तीव्रता कमी होईल, परंतु पाऊस घेऊनच तो पुढे सरकणार असल्यामुळे एकतीस तारखेला आपण त्याची भूभागावर प्रवेश होताना बघतो आहोत आणि बऱ्यापैकी ते विशाखापट्टणमकडे सरकत असल्यामुळे महाराष्ट्रात येण्याचे त्याची शक्यता अधिक वाढते आहे की हा कमी दाब महाराष्ट्राच्या खूप जवळ पोहोचणार आहे, परंतु त्याची भूभागावरील आल्यानंतरची तीव्रता कमी असणार आहे. एकूणच या कमी दाबाचा प्रभाव हा थोडा पश्चिम महाराष्ट्राचे किंवा पुणे, दक्षिण, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या काही भागात कमी राहील, परंतु कोकणात बाष्पयुक्त वारे अरबी समुद्रातून खेचल्यामुळे थोडे किनारपट्टी भागात पावसाचं प्रमाण वाढेल. उत्तर महाराष्ट्र, संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण विदर्भ आणि पूर्व पश्चिम महाराष्ट्रामध्ये, मध्य महाराष्ट्रामध्ये खूप पावसाळी वातावरण हा कमी दाब तयार करेल असा अंदाज कायम आहे. या मॉडेलनुसार उद्या काय परिस्थिती असेल याचा अंदाज आपण घेणार आहोत. कोकण किनारपट्टीचा पावसाचं प्रमाण थोडं कमी होणार आहे, मात्र उद्या देखील विदर्भात थोडं पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं असा अंदाज आहे. त्यामुळे उद्याच पावसाचा प्रभाव विदर्भात असू शकतो असं या मॉडेलचा अंदाज आहे. तीस तारखेला देखील महाराष्ट्रात काही भागात म्हणजे विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात पावसाळी क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे. एकतीस तारखेला हा कमी दाब भूभागावर सरकण्याची शक्यता आहे.
त्यामुळे महाराष्ट्रात बऱ्याच विभागात जोरदार पावसाला सुरुवात होऊ शकते. एक तारखेला प्रत्यक्ष विदर्भावर याचा परिणाम जाणवण्याची शक्यता आहे. विदर्भ आणि मराठवाड्यात याचा प्रभाव एक तारखेला असण्याची शक्यता आहे. याचं अस्तित्व किती वाढतंय यावर सर्व बाबी अवलंबून असणार आहेत. आपण बघतो की विदर्भातून हा दोन तारखेला संपूर्ण मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रापर्यंत परिणाम करणार आहे. याला अरबी समुद्रातील वाऱ्यांची गती मिळाल्यामुळे याचा प्रभाव आणखी वाढू शकतो दोन तारखेला. त्यामुळे दोन तारखेला उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याच्या काही भागात प्रभाव राहील. पश्चिम महाराष्ट्रात आणि दक्षिण कोकणात याचा प्रभाव कमी राहण्याची शक्यता. आज आपण बघतो की तीन तारखेला देखील मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र त्याचं अस्तित्व आहे आणि यामुळे विदर्भासहित महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण तयार होणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.